हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल ऋतूज युनिवर्समध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सो आज होता रविवार आणि आज आम्ही निघालो होतो एका सुंदरशा मंदिरात दर्शन घेण्यासाठी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीसुद्धा दर्शन घ्या छान अशा नाशिकमधल्या बालाजी मंदिराचं. तर चला मग. नाशिकच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले बालाजी मंदिर म्हणजे जणू स्वर्गातील एक कोपरा. शहराच्या गोंगाटापासून थोडे दूर हिरव्यागार झाडांच्या सावलीत हे मंदिर आपले स्वागत करते. मंदिराच्या परिसरात पाऊल टाकताच वातावरणात पसरलेली शांतता आणि समाधानाची लहर मनाला स्पर्शून जाते. आकाशात अलगद वाहणारा मंद वारा, पानांच्या सळसळण्याचा मधुर आवाज आणि अधूनमधून ऐकू येणारे पक्ष्यांचे गोड स्वर यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनात एक अद्भुत शांती निर्माण होते. मंदिराच्या आजूबाजूला पसरलेल्या हिरव्या गालिच्यासारख्या झाडामाळ्यांनी वातावरण अधिकच प्रसन्न केले आहे. मंदिराची वास्तू दिमाखदार असून शुद्ध दक्षिण भारतीय शैलीतील काम पाहताच डोळ्यांचे पारणे फिटते. भगवान बालाजींचा काळा, मोहक आणि तेजस्वी मूर्ती समोर उभे राहिल्यावर भक्तिभावाची एक अद्वितीय अनुभूती होते. मंद सुगंधी अगरबत्तीचा वास आणि घंटानादाने भरलेले मंदिराचे गर्भगृह हे मनातील सगळ्या चिंता दूर करून केवळ समाधान देणारे आहे. परिसरातील हिरवाई, शांतता आणि पवित्रता यामुळे हे मंदिर केवळ देवदर्शनासाठीच नव्हे, तर मनशांती आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी ही एक उत्तम ठिकाण आहे. येथे येऊन प्रत्येकाला जणू वेळ थांबला आहे आणि आपण निसर्ग व परमेश्वराच्या सानिध्यात आहोत अशी दिव्य अनुभूती येते. सो परिसरात अशी सुरेख सुरेख खूप छान विविध प्रकारांची झाडे तुम्हाला बघायला मिळतील आणि ह्याच परिसरात एक सुंदर असं देवी पद्मावतींचंही मंदिर आहे. आणि परिसरातली ही हिरवाई बघून मन अगदी तृप्तच होऊन जातं, खूप प्रसन्न वाटतं. आणि बालाजी मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही मग निघालो होतो. याच परिसरात एक सुंदर असं मंदिर आहे आणि त्याआधी तुम्हाला मी इथे काहीतरी दाखवते. सो ही मंदिराची मागची बाजू आहे आणि मागे आहे सोमेश्वरचा धबधबा. सो हा मागे असा आता पाणी कमी आहे थोडं, पण इथेच मागून मंदिराच्या मागून रस्ता आहे जिथे आपण जाऊन मस्त पाणी बघू शकतो. सो हा आहे सोमेश्वरचा धबधबा.
आणि हे आहे देवी पद्मावतींचं मंदिर आणि इथे तुम्ही बघू शकताय सुंदर अशी पद्मावती देवींची मूर्ती आहे. एकदम सुंदर, तेजस्वी, आकर्षक आणि खूप सुंदर अशी अलंकारांनी सजवलेली, फुलांनी, अलंकारांनी खूप अशी सुंदर अशी मूर्ती इथे बघायला मिळते. मूर्तीला बघून अक्षरशः मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतं. सो अशा निसर्गरम्य ठिकाणी वसलेल्या ह्या बालाजी मंदिराला तुम्ही नक्की एकदा भेट द्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching.